कर रहा है तो how you feel? मैं बस एक ही शब्द बोल सकता हूँ, I love you man, love you too. तो नेक्स्ट टाइम प्लीज आप बैठ के अपने गुरु का परफॉर्मेंस देखते हैं। Okay, all the best.
पडायचे. थांब, थांब, बाजूला. घे, पड. अरे, पड.
फुटली, फुटली, फुटली. ठेव ठेव, दमल. फुटली फुटली, दहीहंडी फुटली. बाय. सस्ते दमलास का दहीहंडी फोडून? हा, फोड फोड. I I, जाईल जाईल. हा, आता दोनदा कशी फोडलीस? फोड, लाव तर. हा हा, ठीक, मार उडी. हा, अरे पडलास काय? कुठे तुझी अंडी? वर आहे का अजून?
अरे, अरे, अरे. फोड, फोड. अरे, आजी, ए, उभा करते मी तुला.
हा, थर थर लावा, थर लावा. हा, आता पोचल भात. हा, कर वरात. अरे काय कोसळला गोविंदा. चल चल, अजून हाय आपल्याकडे 1.5 महिना आहे प्रॅक्टिसला.
ए, ए, उभा राहा. प्रॅक्टिस कर.
हा, हार नाही म्हणायची, फोडा.
कर. कर प्रॅक्टिस. अरे.
अरे काय गोविंदा, परत कोसळला.
कर.
हा, चल चल, महिना आहे अजून, कर प्रॅक्टिस.
कर सुस्ती. काय उघडे कर. अरे, अरे, जा, जा,
अरे जाऊ दे. आजसाठी एवढंच, बस, दमला. अरे अरे, गोविंदाला हेच दमलेला दिसते. गोविंदाला आराम करू दे आता, दमला. हा. हो, दमला दमला, आराम करू द्या गोविंदाला. चला आता टाटा, आराम करू द्या गोविंदाला, नंतर प्रॅक्टिस करा. अरे उठला.